आणि आपण आजपर्यंत म्हणजे दोन दिवस येथील जंगल सफारी केल्यानंतर आता आम्ही सायंकाळी म्हणजे जवळपास रात्री आठ ते साडेआठ वाजता सोमनाथ येथे पोहोचलो आहे. सोमनाथ म्हणजे बाबासाहेब आमटे, माननीय बाबा आमटे समाजसेवक यांचे तीन आश्रम आहेत. पहिला म्हणजे आनंदवन, जिथे बाबा आमटे यांनी समाजसेवेचं व्रत घेतलं, लहानसं समाजसेवेचं रोपटं लावलं होतं. ते रोपटं विशाल अशा वृक्षामध्ये विस्तारित झालेलं आहे. त्यांची दोन मुलं डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर विकास आमटे हे जे रोपटं आहे ते अधिक विकसित करण्याचे प्रयत्न करीत आहे. तर यामध्ये त्यांचे तीन प्रकल्प आहे. आनंदवन वरोरा येथे आहे, हेमलकसा येथे पण आहे आणि तिसरं म्हणजे सोमनाथ येथे आहे. काल आम्ही ताडोबा जंगल सफारी केल्यानंतर सोमनाथ येथे आलो आणि इथला सुंदर असा परिसर आपण बघताय. या सुंदर परिसरामध्ये सोमनाथमध्ये वेगवेगळे उपक्रम चालतात. तर आनंदवनमध्ये सर्व उपक्रम एका जागी होते, पण सोमनाथमध्ये हे सर्व उपक्रम चांगल्या प्रकारे इथं नियोजन केलं जातं. आज दिवसभर आपण या सोमनाथ प्रकल्पाविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करू आणि येथील नैसर्गिक जे चित्र आहे, नैसर्गिक जे वातावरण आहे ते बघण्यासारखं आहे. सुरुवातीलाच मी माझ्या मागे तुम्हाला माझ्या समोर दाखवतोय की इथे सुंदर असा तलाव आपल्याला पाहायला मिळतो आणि हा सोमनाथ येथील प्रकल्पाचा एक भाग आहे, कारण प्रकल्प खूप मोठा आहे. हा फक्त एका कोपऱ्यातला भाग आहे, पुढे खूप मोठं या इमारतीचा दिसतोय.
आज दिवसभर आपण सोमनाथ प्रकल्पाविषयी वेळोवेळी आपल्याला माहिती पुरवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करत आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ आपण नंतर करणारच आहोत, पण तोपर्यंत लाईव्ह मध्ये आपल्याला जेवढं काही दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण रेंजचा बराच प्रॉब्लेम इथं आहे, परंतु चांगल्या प्रकारे कनेक्टिव्हिटी होत आहे. तरी आपण पुढचा नेक्स्ट जो राऊंड राहील त्या प्रकल्पावर आपण जेव्हा जाऊ तेव्हा निश्चितच लाईव्ह करण्याचा मी प्रयत्न करेल. जर तिथल्या काही अटी आणि शर्ती असतील तर त्याचं उल्लंघन न व्हावं याची आपण दक्षता घेणारच आहोत. तरी आपण सर्व आज दिवसभर सोमनाथ येथील प्रकल्पाची माहिती घेण्यासाठी जरूर जुळा. आपण आनंदवन ऐकलं असेल, आपण हेमलकसा ऐकलं असेल, पण सोमनाथविषयी बऱ्याच लोकांनी ऐकलेलं नाही. तर हा प्रकल्प बऱ्याच लोकांसाठी नवीन आहे. तर कृपया आपण आज सोमनाथविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. धन्यवाद.